स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
लोकसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीला मिळालेलं यश यामुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. सध्या महायुतीतील अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे हे विधानसभेचं तिकीट मिळवण्यासाठी धडपडत आहेत. घारे हे ठाकरे शिवसेनेत येणार आणि त्यांना विधानसभेचं तिकीट मिळणार आणि ते आमदार होणार अशी काहीशी चर्चा मतदारसंघात रंगली आहे. मात्र पडत्या काळात शिवसेनेला सांभाळणारे नितीन सावंत यांच्याऐवजी आयत्या वेळी तिकीट मिळवण्यासाठी येणारे सुधाकर घारे यांना शिवसैनिक स्वीकारणार का असा प्रश्न सध्या मतदारसंघात चर्चेला जातोय. महाराष्ट्रात लोकसभेचा निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूने लागलाय. त्यामुळे राज्यात तरी महायुतीला मतदार राजानं नाकारलं असल्याचं चित्र आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या आलेल्या सर्वेत देखील महाविकास आघाडीची सरसी दिसतीये. त्यामुळे महाविकास आघाडीत जाऊन विजयाची खात्री निर्माण झाल्यानं अनेक राजकीय नेते महाविकास आघाडीत येण्याच्या तयारीत आहेत. परंतु महाविकास आघाडीत जाऊन तिकीट मिळणार का, निष्ठावान यांना डावलणार का असाही प्रश्न सध्या मतदारसंघात चर्चेला आला असून महाविकास आघाडीत निष्ठावंतांना डावलल्यास याचा फटका बसणार नाही ना, याची काळजी वरिष्ठांकडून घेतली जाते. सध्या रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राजकीय भूकंपाला सुरुवात झाली आहे. आजी माजी आमदार हे महाविकास आघाडीच्या शिवसेना ठाकरे गटात याआधी येण्याची चर्चा असताना भावी आमदार अशी चर्चा असणारे महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे हे ठाकरे शिवसेनेत येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे सुधाकर घारे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि ते आमदार होणार अशी चर्चा सध्या मतदारसंघात पसरली आहे. खरं तर सध्याच्या घडीला महाविकास आघाडीचा जो आमदार असेल त्याचा विजय नक्की मानला जातोय. लोकसभेच्या निवडणुकीत कर्जत विधानसभेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळालेला लीड यामुळे महाविकास आघाडीला चांगले दिवस आहेत. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे सेनेची ताकद आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे शिंदे गटात गेल्यानंतर या मतदारसंघावर साहजिकच शिवसेनेचा दावा असणार आहे. तसंही महाविकास आघाडीत राष्ट्रवादी फुटीनंतर फारसे मताधिक्य नाही.
तर शेकाप आणि काँग्रेस यांचा विचार केल्यास या मतदारसंघावर ते दावा ठोकू शकत नाही. कर्जत खालापूर हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र शिवसेना फुटीनंतरही शिवसेनेनं आपली ताकद अबाधित ठेवली आहे. पडत्या काळात ज्या शिवसेनेला सावरण्याचं काम जे कोणी केलं ते कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक राहिलेले नितीन सावंत यांनी. सावंत यांनी शिवसैनिकांना धीर देत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. शिवसैनिकांना एका माळीत गुंफून ठेवण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. खासदार आणि आमदार यापैकी काहीच नसताना त्यांनी मतदारसंघात विकास कामं घडवून आणून मतदारसंघात अनेक समस्यांचं निवारण केलंय. कार्यकर्त्यांना बळ देखील दिलंय. परंतु हे सर्व असताना शिवसेनेत सुधाकर घारे यांची एंट्री होणार, त्यांना आमदारकीची उमेदवारी देण्यात येणार आणि ते आमदार होणार या चर्चेला आता ऊत आलाय. त्यामुळे उद्या कोण उठेल आणि तो शिवसेनेत प्रवेश करेल आणि त्यांना वरिष्ठ तिकीट देतील हे काय शिवसैनिकांना पटणारं नसणार आहे. याही अगोदर शिवसेनेत असताना आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर अन्याय झाला होता. त्यानंतर काही शिवसैनिक पक्षाच्या बाजूने राहिले तर काही शिवसैनिकांनी थोरवे यांना साथ दिली होती. मात्र शिवसेनेत झालेली बंडाळी याचा फायदा 2014 मध्ये राष्ट्रवादीचे सुरेश लाड यांना झाला आणि सुरेश लाड आमदार झाले. यानंतर थोरवे शिवसेनेतून निवडून जाऊन शिंदे गटात गेले. आता शिवसेना ठाकरे गटात येण्यासाठी थोरवे देखील इच्छुक दिसतायत. तर माजी आमदार सुरेश लाड हे देखील राष्ट्रवादी फुटीनंतर शिवसेनेत येण्याची चर्चा होती. मात्र आता दोन आमदार यांची येण्याची चर्चा असताना भावी आमदार म्हणून चर्चेत असणारे सुधाकर घारे हेही शिवसेना ठाकरे गटात येण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. नुकताच सुधाकर घारे यांच्या कार्यकर्त्यांची हॉटेल रॅडिसन ब्लू येथे मीटिंग झाली. ते तिकीट मिळवण्यासाठी धडपडत असल्याचं चित्र आहे. महायुतीत तिकीट कुणाला मिळेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घारे यांना काही करून निवडणूक लढवायची आहे. त्यांना सध्या महाविकास आघाडीत येऊन निवडणूक लढवून जिंकून येणं सोपं आहे. त्यामुळे ते शिवसेना किंवा राष्ट्रवादी पवार गट किंवा शेकापची देखील वाट पकडू शकतात. परंतु महाविकास आघाडीत विधानसभेचं तिकीट कोणत्या पक्षाला मिळणार हे देखील महत्त्वाचं असणार आहे. खरं तर शिवसेनेचा दावा या मतदारसंघात असणार आहे आणि शिवसेनेच्या पडत्या काळात नितीन सावंत यांनी साथ दिल्यानं शिवसैनिकांना सावंत हे आमदार व्हावे असं वाटतंय. एकूणच सुधाकर घारे हे शिवसेनेत येणार जरी असले तरी शिवसैनिक सुधाकर घारे यांच्यासोबत असणार की नितीन सावंत यांच्यासोबत जाणार असा प्रश्न निर्माण झालाय. दुसरीकडे 2014 मध्ये महेंद्र थोरवे यांच्याबाबत झालेला अन्याय हाच अन्याय सावंत यांच्यावर होणार नाही कशावरून? त्यामुळे सुधाकर घारे यांना शिवसेनेत घेऊन पुन्हा एकदा शिवसेना शिवसैनिकांचा विश्वासघात तर करणार नाही ना? तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुमचं मत नोंदवायला विसरू नका. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.